शेतकरी मित्रांनो, आपण जे खताचे जे सिरीज बनवत आहोत त्यामध्येच आता ह्याच्यापूर्वी आपण रासायनिक खतांच्या सगळ्या खतांबद्दल व्हिडिओ बनवलेले आहेत. आता थोडंसं आपण त्याच्यामध्येच ऊसाला जास्तीत जास्त उपयोग पडणारे आणि कुठल्याही पिकासाठी अतिशय चांगल्या प्रकारे मदत करणारे असं जे काही खतांच्या सिरीज आहेत त्यामध्ये आत्ता आपण इथं सेंद्रिय खताविषयी माहिती घेतो आहोत की गांडूळ खत. खरं तर गांडूळ खत ह्याच्यासारखं चांगलं खत म्हणजे आम्ही जे आजवर इतकी वर्ष मार्केटला काम केलं, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये कामं केली. खरं तर आम्ही ज्यावेळेला BS Agri होऊन या क्षेत्रामध्ये आलो त्यावेळेला सुरुवातीला आम्ही काम केलं ते सेंद्रिय खत कंपनीमध्ये. त्याचा अनुभव योग्य तऱ्हेचा घेतल्यानंतर आम्ही काम केलं रासायनिक खत कंपनीमध्ये. त्याचा योग्य अनुभव घेतल्यानंतर आम्ही काम केलं ते रासायनिक औषधं तयार करणाऱ्या कंपनीमध्ये. त्याच्यानंतर आम्ही काम केलं ते बियाणं विक्री करणाऱ्या कंपनीमध्ये. म्हणजे या क्षेत्रात आलोय तर परफेक्टच बनायचं या उद्देशानं आम्ही काम करतोय. तर बऱ्याच वेळेला आपण अनेक व्हिडिओज यूट्यूबला पाहिले असतील. तुम्ही स्वतः जरी तुमच्या घरच्या घरी तयार करायचं म्हटलं तर सगळ्यात बेस्ट खत हे गांडूळ खत आहे. साधारणपणे याचे बेड जे असतात ते 2100-2200 रुपयेपर्यंत घरपोच तुम्हाला येतात. गांडूळ जे असतात ह्याच्यामध्ये ते आयसेनिया फायटेडा, युड्रेलस युजेनिया या जातीचे असतात. ही माहिती तुम्हाला का देतोय, कारण आजवर जो काही आम्ही अभ्यास केला 20 ते 25 वर्ष वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये कामं केली, पण त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट म्हणजे ते शेतकरी सेंद्रिय शेती करणारे असोत अगर रासायनिक शेती करणारे असोत, त्या शेतकऱ्यांनी जर या खताचा अवलंब केला तर ह्याच्यामुळे तुमचा रासायनिक खतांवरचा खर्च अतिशय कमी येईल. आणि जे कोणी शेतकरी सेंद्रिय शेती सुद्धा करत असतील त्यांना जर लवकरात लवकर जास्तीत जास्त उत्पादन मिळवायचं असेल तर कमीत कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन देणार जास्त उत्पादन देणार पीक जर म्हटलं तर हे गांडूळ खतच आहे. ऑलरेडी यूट्यूबवरती URJA INDUSTRIES असं सर्च करा, गांडूळ खतावरती बरेच व्हिडिओ आम्ही दिलेले आहेत. परंतु या ज्या काही आपण खतांच्या सिरीज बनवत आहोत त्याच्यामध्ये हा 21 क्रमांकाचा व्हिडिओ आपला गांडूळ खत या विषयावरती आलेला आहे. खरं तर शेतकरी मित्रांनो, इतर खतांची आपल्याला क्वालिटी टिकवावी लागते, परंतु गांडूळ खत ही ऑलरेडीच बेस्ट क्वालिटी असणारं खत आहे. कारण ह्याच्यापूर्वी पण आम्ही आपल्याला सांगितलं की ह्याच्यासारखं चांगलं खतच नाहीये. तुम्ही कुठल्याही कृषी सेवा केंद्रात जरी गेला तर शक्यतो गांडूळ खत आज रोजी विकत मिळत नाहीये. परंतु इथून पुढच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक दुकानामध्ये हे खत निश्चितपणेच विक्रीसाठी उपलब्ध होऊ शकेल. कारण आपण नर्सरीमध्ये गेलो तर कुठलीही कसलीही रोपवाटिका घ्या, त्या प्रत्येक रोपवाटिकेमध्ये ह्या गांडूळ खताचा वापर केला जातो.
का केला जातो लक्षात घ्या. ज्यावेळेला रोपं लहान असतात त्यावेळेला त्या रोपांच्या मुळांना इजा न होता त्याची नवीन पानं टवटवीत असावीत की जेणेकरून तुम्ही ती रोपं विकत घेणार असता. तर त्याकरता त्याची जी गुणवत्ता आहे ती बेस्ट क्वालिटीची यावी याकरता हे गांडूळ खत निश्चितपणेच मदत करतं. ह्याच्यातले जे काही घटक आहेत तर ह्याच्यामध्ये NPK, calcium, magnesium, sulphur म्हणजे 16च्या 16 अन्न घटक जे काही आहेत ते सगळेच्या सगळे अन्न घटक द्रव्य ह्या खतामध्ये आहेत. जर आपण हे परीक्षण केलं लॅबमध्ये तर आपल्याला दिसून येईल. म्हणजे परिपूर्ण असं हे गांडूळ खत आहे. हे कसं तयार करायचं याच्या प्रोसेस वगैरे ऑलरेडी यूट्यूबवरती URJA INDUSTRIES वर्मिकल्चर किंवा URJA INDUSTRIES गांडूळ खत असं सर्च करा, त्याच्यावरती व्हिडिओ आम्ही ऑलरेडी दिलेत. आता तिसरा मुद्दा म्हणजे कितीही पाणी कमी पडते कितीही, तर ते पाण्याचा ताण सहन करायची पॉवर ह्या गांडूळ खतामध्ये आहे. आणि समजा जर तुम्ही रासायनिक खत जरी टाकलात तर ह्याच्या गांडुळांचं कसं असतं, ह्याच्या त्वचेला बरोबर समजतं की आपल्याला काहीतरी धोका आहे. त्यामुळे ह्याची जी काही गांडुळं असतात ती जमिनीत भरपूर खोलीवर जवळजवळ 7, 8, 10 फुटापर्यंत जमिनीत खोलीवर जातात. आणि ह्यांना ज्या वेळेला कळतं की धोका नाहीये त्यावेळेला ही गांडूळ आपोआप वर येतात. म्हणजे ह्यांच्या शरीरातून त्यावेळेला जी काही माती खाल्ली जाते त्याच्यामुळं आणि जमिनीची आपोआप मशागत सुद्धा होते. आणि हे गांडूळ खताचा फायदा एवढा आहे, सरासरी कुणीही आपल्या शेतामध्ये 1 टन 2 टन गांडूळ खत हे टाकावंच. आमच्या 120 टन ऊस उत्पादन काढायचा जर राज आपण बघितला किंवा आमच्या ऊर्जा इंडस्ट्रीजच्या पावसाळी खत एकही रुपयाचं एकही चिमट न टाकण्याचं आणि फक्त 2 आळवणी आणि 4 ते 5 फवाऱ्यामध्ये सहज 100-120 टन ऊस उत्पादन घेण्याचं जे काही आमचं राज आहे ते राज खरं तर आम्ही इथं खोलतोय. आम्ही गांडूळ खताचा वापर करतो. आम्ही काय करतो, ऊस कुळवत असताना समजा जर आपली 4.5 फुटाची सरी असेल तर आम्ही काय करतो, समजा जर हे आपला ऊस आहे तर या ऊसाच्या एका पूर्ण बाजूला आम्ही रासायनिक खत टाकतो आणि दुसऱ्या पूर्ण बाजूला आम्ही गांडूळ खत टाकतो. या गांडूळ खताचा फायदा असा होतो, ह्या एकाच ऊसाला एका बाजूनं रासायनिक खत मिळतं आणि एका बाजूनं सेंद्रिय खत मिळतं. ह्याचा फायदा असा होतो की हा ऊस अजिबात ग्रीप सोडत नाहीये. हा ऊसाची जी उंची असते ती सतत वाढत राहते. कमीत कमी तुम्ही आमच्या ऊर्जा तंत्रज्ञानाचे कुठलेही ऊस पहा, कमीत कमी 45 ते 50 कांड्या असतात. कमीत कमी मिनिमम कांड्या समजा जरी 40 धरल्या किंवा 45 कांड्या जरी धरल्या आणि प्रत्येक कांडी भीतीपेक्षा लांब ह्याच्यामुळे येतेच येते.
सोबतमध्ये जी काही तुम्ही फवारे देणार आहात, ज्या काही आळवणी देणार आहात, त्याची एक्सलंट म्हणजे प्रत्येक कणाचा उपयोग करून घ्यायचं काम हे गांडूळ खत हे करत असतं. त्यामुळे आपल्याला कळकळीची विनंती आहे की ज्यांना कोणाला जास्तीत जास्त उत्पादन काढायचं आहे, मग भले ते पीक कुठलंही असो, तुमची फळ पिकं असो, तुम्हाला माहीत नाहीये, तुम्हाला असं वाटत असेल की हे काहीतरी खपवण्यासाठी माहिती सांगतायत, तुम्ही जर आल्याच्या बाबतीमध्ये कधी पाहायला गेलात किंवा हळदीच्या बाबतीमध्ये पाहायला गेलात तर ती पिकं जास्त रुपये कुणाच्या मालाला मिळतं. तुम्ही कधी मार्केटला जाऊन बघा, आता सांगलीला समजा हळद केंद्र आहे तिथं जाऊन बघा, किंवा सातारा भागामध्ये आल्याची जास्त विक्री होते तिथं जाऊन बघा, ती लोक किंवा ते शेतकरी कंपल्सरी त्यांच्या आल्याला भरीच्या वेळेला गांडूळ खत हे कंपल्सरी देतातच, लक्षात घ्या. एक तर ते पीक कसं असतं, हलक्या जमिनीमध्ये घेतलं जातं, हलक्या जमिनी असल्यामुळे त्याला पाणीसुद्धा जेवढं दिलं जातं त्यात बऱ्याचपैकी ते निघून जात असतं, तर ते पाणी व्यवस्थित धरून ठेवणं आणि जी जमिनीच्या खालची पिकं आहेत म्हणजे खास करून भुईमुग असेल म्हणा, हळद असेल, आला असेल किंवा इवन कुठलंही पीक, मुळाची जी सिस्टीम आहे मुळाच्या जवळची, तिचा वापसा कंडिशन चांगला राखणे किंवा मुळाजवळची सिस्टीम चांगली राखणे याकरता या गांडूळ खताशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. इथून पुढं भविष्यामध्ये जर जमिनी जिवंत ठेवायची असतील, आपली पुढची पिढी जर जिवंत ठेवायची असेल तर रासायनिक खतांच्याही एक पाऊल पुढे जाऊन या गांडूळ खताचा वापर करायला पाहिजे. आणि जे कोणी सेंद्रिय शेती करणारच असतील त्यांना तर ह्याच्याशिवाय पर्यायच नाहीये. कारण आपण जी काही जमिनीमध्ये आपण बघतो की जो पाला कुजवला जातो किंवा ज्या काही इंटरनल सिस्टीम असतात त्या इंटरनल सिस्टीम फास्ट करण्यासाठी गांडूळ खत हे निश्चितपणेच खूपच मदत करत असतं. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, असं समजू नका की आम्ही फक्त रासायनिक खतांवरतीच व्हिडिओ बनवतोय त्याच्यामुळे आम्हाला काहीतरी फायदा मिळवायचा आहे, पैसे कमवायचे आहेत, ते गोष्ट ठीक आहे, परंतु गांडूळ खत हे उलट आम्ही म्हणतोय की तुम्ही प्रत्येकाने स्वतःच्या घरी तयार करा. इवन आता तरी शासनाचे जवळजवळ 10 ते 12 हजार सबसिडी येत आहे गांडूळ खतासाठी. तुम्ही तुमच्या पुढच्या भविष्याच्या पिढीसाठी हे करायला पाहिजे. आज रोजी जर आपण काही याचं काम केलं, आम्ही तर आमच्या प्रत्येक चांगल्या शेतकऱ्याला ह्याचे बेड हे कंपल्सरी देतोच, कारण तुम्ही जर आज स्वतः चांगली व्यवस्थित शेती केली तर तुमच्या पुढच्या पिढ्या जगणार आहेत. शेतकरी बंधूंनो नमस्ते. तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडले असतील, आमची माहिती आवडलेली असेल तर कृपया आमचं चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आपण नक्की करावं. याहूनही अतिशय चांगल्या प्रकारच्या माहिती इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला निश्चितपणेच देऊ. नमस्ते.